बीबीए व बीसीए अभ्यासक्रमाच्या नावात बदल केल्यास अर्थ बदलून जाईल. त्यामुळे दोन्ही अभ्यासक्रमाच्या नावातील बदलांचा प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवण्याचा निर्णय शिवाजी विद्यापीठ विद्या परिषदेच्या बैठकीत घेण्यात आला. विद्या परिषदेची बैठक माननीय कुलगुरू डॉ. डी. टी. शिर्के यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. नवीन शैक्षणिक वर्षात राष्ट्रीय नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. त्यामुळे विद्या परिषदेच्या बैठकीत बीबीए आणि बीसीए अभ्यासक्रमाचे नाव बदलण्यासह नवीन अभ्यासक्रमांना मान्यता देण्यात आली. शिवाजी विद्यापीठ अंतर्गत निरंतर जागृती शिक्षणशास्त्र महाविद्यालयाला निरंतर संलग्नीकरण देण्यात आले. विद्यापीठातील काही अधिविभागांनी अद्याप अभ्यासक्रम तयार केले नाही, तर एआयसीटीईचे नियम नको म्हणून काही प्राचार्यांनी पत्र दिले आहे. परंतु विद्यापीठाला एआयसीटीईचे नियम रद्द करता येणार नसल्याचे सांगण्यात आले. तसेच एमए सहकार अभ्यासक्रम तयार करण्यासाठी समिती गठीत करण्याचा निर्णय झाला आहे. यासह अन्य विषयावर विद्या परिषदेत चर्चा होऊन निर्णय घेण्यात आले. यासह अन्य विषयावर विद्या परिषदेत चर्चा होऊन निर्णय घेण्यात आले आहे, अशी माहिती प्रसिद्ध झाली आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.